अगं माय, त्या मेंढरावानी केसाची ना ती घटपीट बसवलं असेल की त्या दिवशी लई धावपळ करायली होती की मटकचा आणि मातीचा आणि फुलं गोळा कर, कुठं काहीच कर, कुठं बाईच कर, लय करायली होती माय धावपळ.
हम्म. मग चला की मग बघू आपण घट्ट बसवलीत का नाही ती.
त्याने तर बसवलंच असेल माय घट, ती दरवर्षी बसवते आता घट.
मग चला बाई विचारू.
बया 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 बया, तूच आहेस का ती मावशीचा नातू?
हो, मी त्यांचाच नातू आहे.
हो दिसायलाच की, उपट सोडून घे खांद्यावर.
तू सळी वंद्रावर रंगवाय लागलास का?
तुळशी वंद्रावन नाही, तुळशी वंद्रावन आहे. <laughs>
दोघं बी राहू द्या तुम्ही. अगं माय, त्याला काय म्हणतात माहितीये का तुमच्या दोघाला तरी? त्याला म्हणते तर तुळशी रंदावन, कळलं का?
कळलं.
ए बाबा, आमच्या बी घरी आणलंय ते तुळशी रंदावन, त्याला बी दे रंगवून, ती रंगरंगोटी करून दे त्याला बी आमच्या ह्याला.
आपल्याला समजा येतं रंगवायला, बुडापासून तर शेंडापर्यंत.
राहू दे बाबा तुझा बुड आणि शेंडा. तुला आहे का शेंडा आहे का रंगवायला?
निघाला बुडून शांडा रंगवायला, लयच आटील पेंटिंग करणारा दिसायला लागलाय माय.
आतिया ये माय आतिया, तुम्ही पण गप्प बसा की माय, काय एवढी एवढीच नाही अंड्याच्या मागे लागला. त्याला बूड कळना ना शेंडा कळना, तुम्ही त्याच्या मागे लागलाव. चला
माय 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 माय, काय चालू आहे माय मावशी? अगं पांढर तोंडे, काय लेकराला दूध पाजायलीस का काय माय?
सांग की माय मला तरी.
आ, माझ्या माय नाताचा जन्म दिवस हाय आठ तारखेला, म्हणून लेकराचे जरा चार दोन फोटो काढावे म्हणलं.
माय मावशीला जन्मदिवस म्हणायचं तर जन्मदिवस म्हणायला लागलेत.
माय आज काय माणसाच्या डोक्यामध्ये भुरुळी पडल्यात का काय की गय, सगळं तिरपच बोलायला लागले तर कुणाला सरळ शब्दच येईना गेलाय का? आमचीच टिंगल उडवायले की मलाच काय कळना गेलं या लुक्षी म्हणता काय म्हणलं की ही आणि ती माय, तर मावशी म्हणतात जन्म दिवस माहित नसल्यावनी लय करता की पुन्हा हॅपी बर्थडे टू you, तुम्हाला तेवढं बी नका जन्म दिवस म्हणायला.
मला बोलायला येत नाही म्हणून माझी टिंगल उडवायला लागला का व आत्या? उगाच माझं सणासुदीच आहे का तोंड खवळू नका बघा, लय तुम्हाला महागात पडेल मग. अशा एका कळकळात जिबरी ती काय म्हणते त्याला, जिबरीत उपसून काढे मी कल्ल्यापासून ती सुसली टर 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 करून.
हो अगोदर बोला येतंय का बघ, पुन्हा मला बोल. तुला साधा सुसरी म्हणा येईना गेलं, जिपरी जिपरीच करायला लागलीस माय.
अय माय सासा सुनाय हो आव सणासुदीचं तरी गप बसा, नवरत्नाचं तरी भांडणं तंडणं करू नाही लागते तर जरा नऊ दिवस शांत राहावं लागतं या. अशानं काय माय हाया हाया नाही नाही सदा भुकायलेल्याच हाऊत कुत्र भुकल्यावरी दोघी जिथं जाताल तिथं.
मया मावशी तुमच्या जीवाला लाज तरी वाटते का? आम्हाला साधं खायला तरी विचार की माय, सासू सुना मरणाचं खायला लागला होती की तिघी.
आणि आम्हाला कोणतरी विचारलं नाही माय, खावा की माय, खावा की माय.
माझ्या आवडतीचा ठेसा केलाय पण तेवढं सुद्धा विचारी ना गेलं तर.
अगं बाय तुम्हाला लाजा तरी वाटतात का नाही? एवढ्या मोठ्या बाईला लाज कशी काढावी कशी नाही? हा काय तुमच्या जिबीला हाडबिड आहे का नाही का?
राहू दे माय, आम्हाला घट दाखवा, कुठं बसवलाय घट?
जा बघा जा तिकडे आहे घरामध्ये या बघून.
घरीच आहे का माय घरामध्ये?
खाऊ द्या की माय कसं तरी आताशी दसरा झाल्यापासून आताशी
हा मग कुठं असताय तर घरात नसताय तर कुठं हागण धरला असतो का?
बसा बाई शांत.
नरड्याच्या खाली माझा कसा तरी समाधानीनं घास उतरायला होता तर इथं आला माझ्या छाताडावर बसायला. चला तुम्हाला घट दाखवते, घट घट बघायला.
मग उठ की मग
तुम्ही काय केलं?
दाखव की मग घट,
ते
ते असं खाल्ला तोंड
लय
काय नाही, नुसतं
करून
ताकद आहे तर.
हारत्याचा दार कुंदत बसले.
अय लयच बोलू नको.
माय ह्या बघ.
मला उपवास आहे, मला शब्दाने दुखवायचं नाही सांगायले.
हा.
हा जा
ओय.
ते हा टपरी नाही का?
तिकडे गट बघा आणि बाहेर या लवकर बघा, काय
टपरी इकडे नाही का?
चल माय जा.
चोरताल तिथलं.
हा त्याच्यापासून
काय घेऊन फिरून येतात तिथं?
दाखविशील.
चला दाखवते माय तुम्हाला घट.
बया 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 लई चांगला बसवी,
बया बया बया.
बर बर त्या माणूस
लईच भारी बसविलाय की ग माय घट. पाय तरी
टेकवा मुडका देवा पुढे, चांगली बुद्धी सद्बुद्धी दे म्हणावं देवा आम्हाला, सारखं भांडायचं नको लावू सगळ्या माणसाला, सगळ्या गावातल्या बिन चौकड फिरल तिकडं.
कशामुळे तुमच्या राग आहे?
बाई, मला पाया जरा आता तरी थोडं कर गप.
कळतंय का नाना चांगला राग आहे दोघांचा बी चांगला आलाय. काय होतंय काय नाही तुमचं आम्हाला तर माहिती
पडा पाया नीट नीट पडा पाया.
देवा परमेश्वरा, देवा
या मेंढरावानी केसाची चांगली ज्ञान दे, बुद्धी दे, सद्बुद्धी दे.
अहो मला तरी कशामुळं
हा, इळा बापळा इळा बापळा चांगला
अयो माय लागलं की ग मला.
हा तुमच्या मस्तक टेकावा म्हणलंय का मला? करणार धरणार मीन
काय ग?
काय का तुमचं? चला बरं बाहेर तुम्ही. हो का बाई, आई भांडण खेळायला माझ्यासोबत.
आई नाही.
हो का ह्या? हो का?
लागला का घट बघितला का?
खाऊ द्या माय मला.
हाय की मावशीच्या मावशीच्या सुनासारखा.
बघा की आम्ही पाया पडतो तर आम्हाला ढकलून दिला या.
का आम्हाला आळ्या पडल्या का? काहीतरी करीत असताना तुमच्या इडी आहे का ते?
हो का पाया पडताना काय म्हणल्या आता? हो काय सासूबाई म्हणल्या मा काय परमेश्वरा देवा मावशीच्या मेंढरावानी केसाच्या सुनाला चांगली बुद्धी दे, सद्बुद्धी दे.
तुम्हाला काय वाटतंय तरी का
काय काढायला
हा
एकदा विचारलं तुम्हाला आता तरी म्हणा माय खायचंय का सासू सुनायला तुम्हाला?
माणसाची आल्या गेल्याची सगळ्या लोकांची सगळ्या देशाची मायबाबाची आजी
या जेवाय, बसा जेवायला.
ती कळत नाही तुम्हाला आता.
आजीची
आम्ही आज काहीच म्हणणार ना हो.
हो का आम्ही लय आता गळून गेलेले आहोत बरं.
गळून गेला काम करू करू.
आता आम्हाला मनासारखी
नाही ना ना त्या लेकराला घ्या की, किती काढायला इथे.
दिष्ट काढली दिष्ट काढली व लय नटून नटून फोटो काढले लेकराचे बडे हाय म्हणून.
कुणाची नसल पण मावशीचीच लय झाली असल.
माझी तर कधी आयुष्यात होणार नाही कोणाला दिष्ट. मी एवढं कोणाला नाही कधीच नेल बघितलं नाही.
तुमचीच होणार आहे बाबा. तुम्ही लेकरालाच म्हणता, तुम्ही लेकरा म्हणता लय बाय माझा वाघ छान दिसायला लागलाय. आता आमच्या पोराचा आठ तारखेला बर्थडे येणार आहे.
ते तुमचं तुमचीच झाली असेल, आमची आम्ही दररोज बघ द्याव भाकर ती वरली आणि ती
ए सासा सुनाओ टेकवा खाली बूड जरा शांत बसा आणि पद्धतीनं काही अवघा खायला प्यायला काय मागू नका.
भाकर दे.
हाय ठेसा वाटलेला तीन दिवसाचा खायचा असला तर खाण्याच्या वाटेला लागा.
बस ग सुनबाई, बस ग.
दे इकडे ठेसा माझ्याकडे, ठेसा दे इकडे.
आणा इकडे ते पेंट खजुरीचं लेकराला आणलेला आहे का तुम्हाला नाही?
अगं लुगडं द्या ना, द्या ना, लुगडं भरायला लुगडं ए, लोकच्या पुढे सर लुगडं भरायला.
ना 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 तवका तिकडे बघा तवका त्या सासू
अरे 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 त्याचे भांडणं करू नका.
काय काय ग, ह्या काय आदल्या जमिनीच्या काळातून उठलेल्या होत्या का काय गमाय?
ठेसा दे इकडं.
काय ग बाई, तुला काय केलंय का ग? मला कमा बळच हाणलाय.
बळच खाल्लंच म्हणजे सासूला सांगायचं की लेकराचं खायचं तुम्हाला जीवाला काय पटत आहे का? तुम्हाला लाज आहे का दोघीला?
आम्हाला काय माहिती तुमच्या लेकराचं आहे म्हणून ती.
तुम्हाला कसा उचलायचं माहिती आहे दिसाल की
अगे अगे सासा सुना येता या तोंड खळबुटाने घेऊन आणि लेकराचं खात असतात का ग? जे आहे ते घरातलं भाजीपाला खावा लागतोय. बरं लेकराच खायला लागला, लेकरांना काय खावा आमच्या?
लेकराचं कसं खावा म्हणतो तुम्हाला कसं कळत नाही मायानो.
हा
अगं तुम्ही काय येडे हाऊत का खुळे हाऊत?
मावशी अहो आम्हाला माहितीच नव्हतं ना, आम्ही लेकराला नवीन आणून देताना द्या आता तरी जेवायला.
ए कशाला बोलतच घ्यायला उगाच द्यायला घ्यायचं.
हो का कुणी बोलली नाही त्या मनानंच येत आता उठत बसत आणि घर पुसत.
तुम्ही आम्हाला बोलवलं पण नाही, आम्ही स्वतः आला. तुम्ही ह्याच्या घट बसवलाय का नाही म्हणून आम्ही बघायला आलो, पाय पडायला आलो, कळलं का?
मग पायात पडून जायचं की मा इतकं कशाला उपटीत बसायचं.
पाया बी पडल्या मावशी तुमच्याकडे आलता, तुमच्या सुनाकडे नव्हतं एवढं वटा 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 करायला लागली या.
वाटा वाटा करायचं वगैरे खाऊ तुम्ही माणसाचा दिमाग आउट करता का ना?
आता त्या पद्धतीच्या हाऊतच माय तुम्ही दोघी सासा सुना बी हो का.
मावशी
नेमकं खायच्या टायमाला उतरला माझ्या.
बोला
अहो माझं लय दुखायले माहितीये का तुम्हाला?
काय दुखायले? अंग सोडून ताप यायली का?
काय दुखायले?
अंग सोडून हात पाय दुखायले?
अ, नाही गं, आता दसरा काढलाय ना आता.
मायो काय काढलं हो सुनबाई तुम्ही?
आता विचारा माय तुम्हीच, लय काम करून नाही दमले तर.
अगं मायो लाज वाटत आहे का घ्यायला? माझ्या बारक्या लेकानं कपडे धुतले तर मी कपडे वाळू घातले, मला कपडे गोदडे उचलत नाही म्हणून नुसता स्वयंपाक करून द्यायला ह्याच्या जीवावर यायला होतं. हा, तोंडाची काय तसलं करून तू काय म्हणलेस विचार आता त्यालाच, काय म्हणलेस?
आ, ले धुणे धुतले सगळं केलं.
हा लाज लावी आणि मुळात चावी.
अहो काय तरी तुम्ही दसरा काढलाय व
तुम्हीच असताल माय.
बाहेर बघ माग.
लागला इथं बोलायला, गावाला बेल घातलाव की तुम्ही.
सर.
गावाला बया.
हा दसरा काढलाय का काय केलंय तुम्ही? आलाव का इकडं? दाखवा की मग मला घटक तुम्ही बसविल्याला घरी नेऊन दाखवा बरं.
अगं माय कपडे धुता धुता आमच्या दोघीच्या बी डोक्याचे झाले वाकडे केस. कपडे धुता धुता आमच्या दोघीच्या बी झाले डोक्याचे वाकडे केस. आणि मावशी मावशीच्या सुनाचं गा साऱ्या गावाला घालून निघाला की माय फेस पडला ह्याचा फेस.
काय बाय जीवाला पटत.
का ग लगच म्हणतीया. लावा ताकद दोन हजार चोवीस ची.
तुमच्या डोक्यात डोकं द्यायला मला ताकद नाही राहिली. दसरा काढून काढून माझ्या जीवाचा निचरा झाला.
त्याचं त्याचं खायचं न बाता करीत हिंडायचं.
बर थांबा बरं, सांगा बरं कुणी कुणी काम केलंय? लय आहे का तुम्ही दसरा काढलाय म्हण?
आम्ही कुणीच केलं नाही, तुम्ही केलंय आमच्या घरामध्ये.
अगं काय नाही. अगं सुनबाई,
मग भेटा कसे बसवले ती सांग की.
अगं सुनबाई तुला सांगू का, ह्याच्या घरामध्ये फक्त ये मेंढरावानी केसाचीच काम करते, बाकी कुणीच काम करीत नाही.
माय
सगळ्या वाटतं तुम्ही येऊन करता का?
माय
मावशी बी लय बसून असत्या ता माहितीये का? मावशी पुन्हा त्याचे दोन्ही लेक, पुन्हा ते ते त्याचा नवरा, त्याची बारकी सून.
ना ना आणला काय सांगा की माझं डोकं आउट झालं.
ए सासू सुना हो.
आम्ही नाही चाल का?
ए माझं ऐका जाऊ का,
नाही.
सांगा बाई.
खरं बोलताल का मला?
हो
हो
नाही तर बघा बरं का, मी लय हे करेन. हा
हो
काय करता हो पुढच्या पुढे?
बरं, कुणा कुठून आले का हे गजरे जुन्या बाजारातून?
आम्ही होय बाजारातून आणले तर.
जुने
नाही नाही गजरे तुम्हाला काय आता तुमच्या सुनाईकडे नाही म्हणून आमचं बघून जायला का काय?
सगळा नटायचंच तेवढं येत आहे माय.
काय बोलता?
नाही, नानाला वाटायला लागलंय आपण एका मावशीच्या सोन्याचं चोरलंय म्हणून.
हा वाटत असेल माय.
अग चोरलं म्हणत नाही, कुठं जाऊन त्या जुन्या बाजारातलं तुम्ही जुनं सारं घेऊन आलो इथं दाखवाय आम्हाला.
त्या सुनानं तर काय घातलंय माय मोत्याचं एवढं मोठं. ती खाली खाली खाली
कचा कचा पैसे नगदी द्यात जा की नवा घ्यात जा आणि यात जा आमच्याकडे नटून.
हे बघ माझ्याकड,
ई बघ माझ्या कोण, ई बघ ई बघ ई बघ.
बघ माय सासू म्हणजे चांगलं चांगलं घालती या, ती ठुशी चांगली घातली, ती खालची काय असते ती माळ घातली.
जळायला लागलीस काय ग?
आणि त्या सुनायला बघा माय कसलं खाऊ कसलं घातलंय माय ती न्या काय गळ्यातलं माय ती वरचं तसलं ती खालचं उचकळून कुचकळून गेलंय माय ती.
हे बघ हे बघ.
त्याच्या खालची ती बोरमाळ आता घालतय तरी का कोणी बोरमाळ, तिला बोरमाळ दिली माय. पण सासू बघा किती फॅशनेबल.
उचकुळीला नाही.
बघा कानात कसे घातले साडी
हे बघ जाऊ दे माय, तुझी जळ जळायला लागली तर आमच्यावर.
बघा.